मित्र हो नमस्कार, मी रिनेश रंजन आणि आपण बघत आहात रिनेश रंजन ब्लॉग चॅनल. मित्र हो, आणि अलीकडे जे मराठीमध्ये आपल्याला सगळे व्हिडिओ मिळत आहे मित्र हो, आणि संपूर्ण व्हिडिओ ॲक्च्युअल एज्युकेशनल आहेत असं तुमच्या प्रतिसादावरून मला वाटतं आणि भरपूर प्रतिसाद या माझ्या व्हिडिओला आपण देत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो मित्र हो. आणि आज पुन्हा नवीन विषय आपल्या पुढे घेऊन आलो आहे. पण विषय सुरू करण्यापूर्वी एक माझी ती नेहमीची विनंती, नम्र विनंती की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा मित्र हो, आणि जास्तीत जास्त हे माझे व्हिडिओ आपण शेअर करा मित्र हो, कमेंट करायला विसरू नका. तर मित्र हो, आज पुन्हा तोच विषय आपल्या पुढे की शेतकऱ्यांचा जास्त कळवळा आहे राव. त्याचं कारण असं आहे की शेतकरी पुत्र आहोत आम्ही आणि दुनियाला जाण असो वा नसो, पण अन्नदात्याची जाण प्रत्येकाला असली पाहिजे असं नेहमी वाटतं मनातून मित्र हो. आणि आता काय बोलायचं, शेतकऱ्यांसाठी भरपूर व्हिडिओ झाले, भरपूर एपिसोड झाले, भरपूर भाग झाले मित्र हो. पण नेहमी वारंवार असं वाटतं की शेतकऱ्यांची व्यथा शेतकऱ्यांनाच कळत नाही, त्याला कुणी काय करणार, हाही एक भरपूर विचारवंतांचा हा सवाल आहे. आणि आपण नवनवीन चॅनल बघत असाल, सोशल मीडियाचा हा काळ आहे मित्र हो, शेतकऱ्यांबद्दल कळवळा जवळपास सर्वांनाच आहे हो, असं कशाला म्हणायला पाहिजे. पण मित्र हो, त्याच विषयासाठी नेहमी सरकार दरबारी तो आवाज गेला पाहिजे. कुठल्या पक्षाचं समर्थन नाही आणि कुठल्या पक्षाचा विरोध आम्हाला नाही, अजिबात नाही. फक्त वेळोवेळी शेतकऱ्यांचेच प्रश्न का रखडतात तर त्याला कारणीभूत शेतकरी आहे मित्र हो. त्यासाठी मी काही सर्वप्रथम तुम्हाला एक काही मी लिहिलं आहे ते तुम्हाला ऐकवणार आहे, म्हणजे काव्यरूपामध्ये, आणि त्यानंतर आपण या विषयावरती बोलूया मित्र हो. तर सुरू करूया. अतिशय सुंदर मला एक कल्पना सुचली की मी शेतकरी फक्त नावाचाच उरलो आहे की काय, हे मला या काव्यातनं सांगायचं आहे मित्र हो. तर ऐकूया आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मी शेतकरी फक्त नावाचा उरलो, तुझ्याकडे भीती नाही कारण तुझ्याकडे शेती आहे, तुला जगण्याचं माप आहे, तुला जणू देवाचा शाप आहे. मतदान कर, मतदान कर कारण सरकारचा धाक आहे, जणू तोच तुझा बाप आहे आणि हेच तुझं पाप आहे. भरू नको कर्ज तू, ते सर्व तुझं माफ आहे. हक्कानं जगू नको, भाव कधी मागू नको, सांगतो तसं वागत जा आणि आमचंच बटन दाबत जा, फक्त रात दिवस राबत जा. प्रश्न तुझे सर्व माहीत आहे पण थांब सध्या मी घाईत आहे, सांगतो तेवढं करत जा, जातीचा झेंडा धरत जा, धर्मासोबत पळत जा, रामासाठी रडत जा. तुझ्या नशिबी कष्ट शेतीचे, पाचवी पुजले दिस रातीचे, मला मोल काय तुझ्या मातीचे, झेंडे हाती घे जाती जातीचे. कर्जमाफीसाठी तू उतावीळ असतो, माहीत आहे आम्हाला पुन्हा तू फसतो, हाच तुझा सद्गुण आम्हाला भावतो, तुझ्या एका धक्क्यानं दिल्लीकडे धावतो. पुन्हा पाच वर्षानं राम घेऊन येतो, धर्माच्या नावानं काम घेऊन येतो, मागचं सारं पुन्हा तू विसरून जातो, याच तुझ्या सद्गुणाचा फायदा आम्ही घेतो.
पुन्हा पाच वर्षांना राम घेऊन येतो, धर्माच्या नावानं काम घेऊन येतो, मागचं सारं पुन्हा तू विसरून जातो आणि याच तुझ्या सद्गुणाचा फायदा आम्ही घेतो. मित्र हो, काय म्हणताय नेते, बघितलं तुम्ही? हे लेखन जरी माझं असलं ना तरी हेच नेमकं नेते शेतकऱ्यांविषयी बोलतात मित्र हो. आणि जेव्हा शेतकरी आपलं शेत पेरतो, पेरणीसाठी शेतात जातो, त्यापूर्वी त्याला जे खरेदी करावं लागतं त्या प्रत्येक वस्तूला जीएसटी टॅक्स आहे मित्र हो. पण शेतकऱ्याच्या मालाला कुठल्याही प्रकारचा टॅक्स नाही. संत्र्याचं कॅरेट फक्त दोनशे रुपये, सबंध भरलेलं कॅरेट. कापूस सहा हजार रुपये क्विंटल आणि सोयाबीन चक्क दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये भावानी काही लोकांनी सोयाबीन विकलं मित्र हो. तर तुझ्या मालाला भाव काय ना का नाही, तर त्याला तूच कारणीभूत आहे, तूच कारण आहे, हे शेतकऱ्यांना म्हणायचं आहे मित्र हो. तुमच्या हाती धर्माचे झेंडे दिले आहे, तुमच्या हाती जातीचे झेंडे दिले आहे, तुम्हाला वापरण्यासाठी देवालाही सोडलं नाही, तुमच्या डोक्यावर राम ठेवला आहे, तुम्हाला जय श्रीराम म्हणायला शिकवत आहे. आम्ही सर्व हिंदूच आहोत की, सत्तेत आहे तेही हिंदूच आहेत, विपक्षात आहे तेही हिंदू आहे आणि आम्हीही हिंदू आहोत, शेतकरीही हिंदू आहेत. आता पुन्हा हिंदुत्व कुणाला शिकवण्याची गरज नाही मित्र हो. शिकवायचं असेल शेतकऱ्यांना तर त्यांच्या हक्कासाठी लढणं शिकवा. असा कुठला नेता आहे तो पुढे येईल आणि आमच्या शेतकऱ्यांचा आवाज बनून मुंबईत जाईल, दिल्लीत जाईल मित्र हो. शेतकरी वाचला तर देश वाचेल, शेतकरी वाचला तर हे विश्व वाचेल मित्र हो. अरे किमान जेवताना भोजन करताना तरी त्याची आठवण करा. त्याच्या हाती झेंडा दिला आहे, त्याला काळा चष्मा दिला आहे, तो धावतो आहे सैरा वैरा पक्षाच्या मागे, पार्ट्यांच्या मागे. लेकरं त्याची फिरत आहे वणवण गावभर. त्याच्या गावात साधं छोटंसं हॉस्पिटल नाही, छोटासा दवाखाना नाही, त्याला शेतात जायला रस्ते नाही, तर गाड्या कुठून येणार? याची काळजी करा नेत्यांनो. पुन्हा तुम्हाला विनंती आहे, जास्त काळ फसवेगिरी चालणार नाही. भाजप असो वा काँग्रेस असो, कुठलाही पक्ष असो, आम्ही कुठल्या पक्षाचे समर्थक नाही, कुठल्या पक्षाचे विरोधक नाही. आम्ही शेतकऱ्यांचे लेकर आहोत, शेतकऱ्यांकडून बोलणार. जीव गेला तरी बेहत्तर.
मित्र हो, आजचा हा विषय, आजचं हे माझं काव्य आपणाला कसं वाटलं, तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्र हो. आणि भरभरून या व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त संख्येनं मित्र हो. तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रोत्साहन हाच शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, बळीराजाचा आवाज ठरणार आहे. आणि आम्ही निष्पक्ष आहोत. आमचा धर्म मानव आहे, आमची जात माणूस आहे, आम्ही भारतीय आहोत. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.